ऑल राईट, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये आणि आज आपण पुन्हा एकदा चाललोय दहीहंडी. लास्ट टाइम गेलो नव्हतो पण या टाइमला आपण जाऊन बघूया. आणि आज मोस्टली 5 मेन मेन ठिकाणं जे आहेत ते मी कव्हर करायचं ट्राय करतोय. ती 5 ठिकाणं कोणती आहेत ते तुम्हाला थोडंफार फोटोमध्ये थंबनेलमध्ये दिसलं असेल आणि कोणता असेल कोणता मिस झाला असेल ते कमेंटमध्ये सांगा नक्की. पण आता मी आलेलो आहे आणि पाऊस खूप चालू आहे, तरी पण मी ट्राय करणार आहे कारण की पाऊस है तो है भाई, काय करू शकत आपण नाही त्याला. पण हिंदी मराठी मिक्स काहीतरी होणार आहे आज व्लॉग आणि मी ट्राय करणार की पूर्ण पूर्ण कव्हर करणार. मी सध्या तरी एकटा चाललोय, तर बघू अजून कोण जॉईन वगैरे होईल तर सांगेल, नाही तर आपण भाई एकटाच काफी. तर आता आपण सध्या आलेलो आहेत अतुल सावे यांच्या एक्झॅक्टली पुंडलिक नगरच्या ऑफिस समोर आणि इथे पण नमो दहीहंडी म्हणून तुम्हाला बघायला भेटतोय.
क्या बात आहे. आपली जी ऑडियन्स आहे ती फक्त खाली इथे आपल्या जवळ उभी नाहीये, तर वरती बाल्कन्यांमधून आणि गच्चीवर सुद्धा ऑडियन्स या सगळ्या दहीहंडीचा आस्वाद घेतेय.
नमो दहीहंडी अतुल सावे यांचं. दांडी बघू शकता नंबर काय डेकोरेशन पण केलेलं आहे, प्रॉपर आहे.
महिलांसाठी स्टेजच्या उजव्या बाजूला जागा करायची आहे. स्टेजच्या उजव्या बाजूला म्हणजे माझ्या उजव्या बाजूला जितके पण पुरुष मंडळी आहे त्यांनी बाजूला सरकायचंय.
आणि इथे बघू शकता एक पथक म्हणतो काय म्हणतात त्याला, ते एवढं जोरात बोलताय काय कळत नाही मला.
महिलांसाठी इथे जागा करायची आहे.
बघू आपण किती थर लावू शकतात हे आपण बघूया एकदा.
तिसरा थर इथे लागलेला आहे. चौथ्या थराची सुरुवात.
खाली कावर उतरताय काय कळत नाही मला.
श्री महाकाल गोविंदा पथकाचे गोविंदा इथे स्टेजवर येतात सन्मान चिन्ह घेण्यासाठी. नामदार अतुल सावे साहेब यांनी आयोजित केलेली नमो दहीहंडी 2025 आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी आई कुठे काय
तर आता आपण आलेलो आहे मागे जे बघताय तुम्ही पुंडलिक नगरचे अतुल सावे ज्यांचं ऑफिस आहे त्यांच्या एक्झॅक्टली समोर आहे. अतुल सावे त्यांची दुसरी दहीहंडी पण आहे सिडकोमध्ये, आपण ती पण कव्हर करणार आहोत. पण त्यापूर्वी आपण कॅनटमध्ये जाऊ आणि कॅनटमधली दहीहंडी सुद्धा आपण कव्हर करूया कारण की इथं मला जास्त मजा येत नाहीये. ठीक आहे, तर आता मी कॅनटला आलोय आणि कॅनटला भाई एवढी गर्दी आहे, डेंजर तुफान गर्दी आहे. पार्किंगला जागा नाही भेटली, मी पार्किंग केली आता मागे बघू शकता. आणि बघू आता इथलचा सीन काय आहे, आवाज येत असेल नसेल I don't know, पण जाऊन बघूया आता इथलचा काय प्रोग्राम आहे, काय सीन आहे. अर्धा तास थांबू इथे, वाट बघू आणि जाऊ. मी आता कॅनटच्या दुसऱ्या प्लेसवर आलोय, पण RB युवा मंच म्हणून.
ताई मॅडम, आपल्याला विनंती करतो की तिथे जेवढे पण पुरुष असतील ते या साईडला यायचंय.
पण भाई हे एवढं कोण प्रमोशन करतं? अरे हंडी कुठे भाई, हंडी कुठे?
महिलांना मॅडम, कपिल भैया, कपिल भाऊ बंद कर.
हे काय लटकवलंय, काय विषय याचा हे कळत नाही भाई.
तिकडचे सर्व पुरुष या ठिकाणी आपले मित्रपरिवार आहे.
एवढे बाउन्सर कवर लावले, काय विषय
कृपया विनंती आहे की या ठिकाणी कोणाला
मला हे कळालं नाही भाई. दही हंडी आहे तरी कुठं? म्हणजे माणसांना शर्ट पॅन्ट घालून दिलेलं आहे. आता माहित नाही काय आहे, कमेंट करून तुम्हीच सांगा की काय विषय काय आहे नेमका तो, कारण की दही हंडी तर मला दिसले नाही भाई. लटकला कुठे?
आणि सूरजकुंड गोविंद पथक पुन्हा एकदा 5 थरांची सलामी देत आहेत आपल्या दही हंडीला. बघूयात किती सेकंड्स मध्ये 5 थरांची सलामी देऊन पूर्ण होतीये.
आणि या ठिकाणी 51 सेकंड्स मध्ये
हे दुसरं पथक आहे आणि ते ट्राय करताय आता. किती सेकंद लास्ट वाला जे पथक होतं त्यांनी 51 सेकंद मध्ये केलेलं होतं कंप्लीट. आता हे बघू किती करतात.
आणि पुन्हा एकदा जयराणा गोविंदा पथक यांचे संकल्प प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी महोत्सव 2025 मध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. जयराणा गोविंदा पथकाने या ठिकाणी 29 सेकंड्स मध्ये सलामी दिलेली आहे.
29 भाई साहब, एक नंबर भाई,
30 सेकंड्स मध्ये जयराणा पथकाने या ठिकाणी सलामी दिलेली आहे.
एकच. आता एक समोर गोविंद पथक जात आहे, ते बघू त्यांची रिॲक्शन काय. बोला ना भाई. आता आपण आलेलो आहे बजरंग चौक आणि बजरंग चौकची तिसरी दहीहंडी आपली कॅनॉट सेकंड होती. फर्स्ट आपण पुंडलिक नगरची कव्हर केली आणि इथे पण अतुल सावे यांच्या थ्रू होते, अतुल सावे त्यांच्या थ्रूच आहे.
आपल्याला विनंती आहे, गोविंदा पथक आपण सज्ज असाल तर लवकरात लवकर आपण मंगळ व्यवसायाची सुरुवात करायची आहे.
आणि मी टाइम भेटून ऑडिओ रेकॉर्ड करतोय कारण की माईक असून सुद्धा हे जे बोलताय ना ते कव्हर होणार आहे
गोविंदा पथक,
काल भैरव गोविंदा पथकाला विनंती, आपण ताबडतोब आपलं
आणि म्युझिक जास्त करू नये. आपण ट्राय करू जेवढा कव्हर होतं पॉसिबल तेवढं करू.
बघा गणेश
काल भैरव,
अँड याच्यानंतर TV centre, TV सेंटर नंतर डायरेक्ट गुलमंडी.
Ganesh भाऊ, यंदा जास्त गोविंदा पथक आलेले आहेत.
ठीक आहे. आता इथे कोणतं पथक आहे, किती थर रचणार आहे, किती सेकंदात रचणार आहे ते पण बघू.
मॅटवर करणार असलं तर ठीकच आहे, पण इकडे जर लावणार असेल त्यांच्या जवळजवळ त्यांनी लावावे.
आणि यानंतर आपण पुढे डायरेक्ट TV centre.
आणि या ठिकाणी आपल्या भेटीसाठी अय मंडळ इकडे दाखव. मंडळ हे परंपरा प्रतिष्ठा राखण्यासाठी आहे भावा, रुबाब दहशत करण्यासाठी नाही. क्या बात, हे बरोबर बोलला तू आता, हे बरोबर बोलला, हे बरोबर. अरे येणार तो काळ आठवा, येणार तो काळ आठवा.
जोरदार अशी सलामी
वा वा, बढिया बढिया,
कालभैरव पथकाने दिलेली आहे.
क्या बात है, क्या बात है.
क्या बात क्या बात,
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
भारत माता की.
जय.
चला पुढील संघ कुठला आहे?
सुंदर असं एक काल भैरव गोविंदा पथक,
येणारा तो काळ आठवा, आपल्या मुलांना तालमीत पाठवा. क्या बात, बहुत बढ़िया, क्या बात
क्या बात है.
पुढचा संघ, पुढचा संघ शिवाजीराव, पुढचा संघ.
क्या बात, बहुत बढ़िया बहुत बढ़िया.
बेगमपुरा गोविंदा पथक यांचे इथे आगमन झालेले आहे.
उत्तर बुद्धी, उत्तर बुद्धी.
जरा थांबून घ्यायचंय बाबांनो.
भाई
सगळ्यांनी मागे मागे.
तयार आहे ना?
पाठोपाठ एक झाला नाही की दुसरा तयार आहे भाई.
हे गाणं लाव,
थांबा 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 गणेश भाऊ, गणेश भाऊ, हे येऊ दे.
यानंतर गोविंदा पथकांना विनंती, आपण मॅट लवकरात लवकर रिक्त करायचे आहे.
ते चालू द्या ते,
2 मिनिटं गाणं गाणं
मॅट सोडून पुढचं पथक.
त्यांना बोलू नका ना.
पुढच्या जास्त लोक.
कालभैरव यांच्यानंतर श्री उत्तरमुखी हनुमान क्रीडा मंडळ यांनी सज्ज व्हायचंय.
शिवमुखी गाणं थांबतो गणेश भाऊ, गाणं.
भाई घाबरत सुद्धा नाही रे गोरे बाबा.
क्या बात है,
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
यार एक नंबर.
खास ही सलामी.
चला
सगळे नाही ठीक आहे, पण भाई क्रेन वाला बघा
कालभैरव गोविंदा पथक, आपण मॅट रिक्त करायची आहे.
काय विषय भाई.
लवकरात लवकर आपण मॅट उपस्थित राहिला त्यासाठी पुन्हा एकदा नमो दहीहंडी 2025 च्या वतीने आपलं सहर्ष.
पण ही मधुरा जोशी आहे तरी कोण
आपले प्रेक्षक पाठीमागे आहेत आपले. पाठीमागच्यांसाठी जोरदार टाळ्या जरा पाठीमागच्यांसाठी. आता कसं आला लाईन मध्ये? बस बस, आता काय धीरे धीरे.
माझ्यासाठी बघा, क्या बात है. Thank you.
पुढे महिला कुठे? अरे इकडे या तुम्ही, इकडे या.
व्यवस्था केलेली आहे, कृपया बसून घ्यावे.
येस येस, माझी पण तीच विनंती, आपण सगळ्यांनी लवकरात लवकर बसून घ्यायचंय.
आज सगळ्यांना सगळ्यांना विनंती आहे.
आरामात आपण सगळ्यांनी बसण्याची व्यवस्था आहे, छान मागे एन्जॉय करायचंय. आपल्या सगळ्यांनाच विनंती, आपण छान. यानंतर रामराज्य गोविंदा पथक सज्ज आहे आणि अवघे 6 थर ते इथे लावणार आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे बाकीच्या सुद्धा पथकांकडनं. खरं तर इथे महिला वर्ग आलाय, महिला वर्गांचं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. असं म्हणतात की यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. त्यामुळे धन्यवाद, आपण इथे आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवून.
गोविंदा पथक यांचे मनपूर्वक चला.
सदस्यांना एक गोड आणि कळकळीची विनंती करेल आपण सगळ्यांनी.
Chhatrapati Sambhajinagar मधून आलेले आहे, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या ठिकाणी धर्मरक्षक दहीहंडी महोत्सव 2025च्या वतीने त्यांना गौरविण्यात येत आहे. खूप खूप अभिनंदन. तसेच या ठिकाणी श्री सिद्धिविनायक गोविंदा पथक यांचा थरावर थर लागत आहे आणि त्यानंतर बघूयात काय होतं ते. श्री सिद्धिविनायक गोविंदा पथक यांचे
भाई, तुला बिना हार्नेस
5 थर लागलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या पथकांसाठी.
सेफ्टी बेल्ट नाही आहे याच्याकडे.
खूप छान.
साहेब यांचा सत्कार या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष शिवसेना शहर प्रमुख बाळासाहेब थोरात, या वर्षीचे अध्यक्ष मिथुनजी व्यास यांच्या वतीने, यांच्या समितीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
खूप अभिनंदन. यानंतर खूप छान, जोरदार टाळ्या झाला पाहिजे शिवमुद्रा गोविंद पथकांसाठी. 5 थर या ठिकाणी या गोपाळांनी लावलेली आहे. या ठिकाणी नवजीवन गोविंद पथक यांचे थरावर थर लागत आहेत. खूप छान, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत नवजीवन गोविंद पथकांसाठी.
हे वाले सांगा तुम्हाला, चला हातवर हातवर.
ऑल राईट, तर आता मी इथे आलो होतो आणि हे दोघं भाऊ इथे उभे होते. मी त्यांना म्हणलं पहिले मला जागा द्या, नंतर त्यांनी बघितलं व्लॉगर वगैरे आहे म्हणून इज्जत दिली भाऊ, धन्यवाद त्याच्यासाठी.
साईराम गोविंदा पथक या ठिकाणी आपल्या थरावर थर या ठिकाणी लावत आहेत.
काय नाव आहे तुमचं? कुणाल. आणि तुझं?
कुंदन.
कुंदन. कुंदन आणि कुणाल, हा दोघांनी इज्जत दिली आणि इथे आपण थांबलो.
कुंदन भालेराव, मंगेश भालेराव मी.
आणि पुढे अजून एक पथक थर लावतंय, आपण ते दाखवूया आता.
खूप छान, 5 थर या ठिकाणी साईराम गोविंद पथक यांनी लावलेले आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
भाई पण इथे माहिती आहे का हार्नेस लावत नाहीये, हे सेफ्टी का बरं घेत नाही मला काही कळत नाहीये.
हाथी घोडा पालकी, जय कन्हैया लाल की आलेला.
तर आता तुम्ही बघू शकता की मी आलेलो टीव्ही सेंटरचा दुसरा ग्रुप. आता हे कोणतं आहे मला माहित नाही, राजगौरव वानखेडे नगरसेवक जे आहेत त्यांच्या थ्रू होत आहे. आणि पुन्हा पुढे एकदा थर लागतोय. आणि मला जसं की मागच्या वेळेस सांगितलं की मला बोलता येत नाही कारण की सॉन्ग एवढे लावता येते, काही कळत नाही काय कधी बोलायचं काय बोलायचं, माईक असून सुद्धा बोलता येत नाही. आता जसा थर खाली पडला तसं ते म्युझिक लावतील, तुम्हाला आवाज येणार. आणि कॉपीराईट विषयी आपण ते जास्त बोलू नाही शकत, ठीक आहे.
ऑल राईट, तर आता मी इथून सरळ थेट चाललोय गुलमंडी, कारण की इकडे आता 9 वाजले आणि इकडे आता मी जास्त म्हणजे शूट नाही करू शकत, कारण की इथे मग मी बघितलं की खूप जास्त म्हणजे असं गाणे, भाई मी काय ऑप्शन नाही माझ्याकडे, म्हणजे मी जेव्हा बोलायला ट्राय करतोय ना तर मग तेव्हा लगेच गाणे लागताय आणि गाणे लागल्यावर मग काय बोलणार. आणि एवढं भाई मला वाटतं एक बेस तर त्यांचं इथे वाजवण्या वाजवण्यात फुटणार आहे, 100% फुटलं पण असेल, काही सांगता येत नाही. आणि आता मी डायरेक्ट गुलमंडी, आणि गुलमंडीत तर भाई फुल ऑन सीन राहणार आहे, कारण की ते अजून एकदम माहोल बनतो, तर तिथे तर मग काही विषयच नाही आहे. तिथे ऑडिओ येईल नाही येईल, मी तर ट्राय करतोय बोलायचं आणि लोक अशाकडे भाई साहेब काय बघताय, म्हणजे व्लॉग करतोय भाई, काही वेगळं काय करत नाही, नॉर्मल गोष्ट आहे भाई. असा मोबाईल घेतला, व्हिडिओ काढतोय, बस विषय खोल. मुंबईत नाही ना.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. लगा डीजे लगा.
यावेळेस पण मला वाटतंय की जास्त म्हणजे ज्या लास्ट टाइम जिथे झाली होती ना गुलमंडीच्या, तिथे नाही झाली यावेळेस. यावेळेस इकडे SFSच्या समोर झाली आहे आणि इथे पण लगेच फुटली. आता 10 पण वाजले नाही ऑलमोस्ट, पण तेव्हाच लगेच फुटली. आणि आता आपण ट्राय करू की वापस परत एकदा कॅनॉट मधून, नाहीतर मग बघू आता रस्त्यात जर कोणती दहीहंडी भेटली तर, कारण की मेन म्हणजे मी गुलमंडी समजवतो आणि गुलमंडीत तर काहीच नाही सीन झाला भाई. पण जाऊ द्या, बघू आता अजून आहेत की एंड करायचा व्लॉग आपण बघूया. भाई विषय असा आहे की आता गुलमंडीमध्ये जे मेन आहे ते एक भाऊ भेटला आहे, त्यांनी सांगितलं की कोणते तरी रिलेटिव्ह वगैरे वारले. हा भाऊ इथे मागे बघा दिसतंय फोकस. काय नाव आहे?
रुद्रा पाटील ॲडव्होकेट भाई साहेब, तर त्यांनी सांगितलंय. आणि पाऊस पण सुरू झालाय, मी तर रेनकोट घाललाय भाई. आणि इथे एक SFS मध्ये जी दहीहंडी होती ती पण ऑलमोस्ट मी एंडला आलो आणि तेव्हा ती संपली, म्हणजे फुटली. आता दुसरं अजून एक पथक आलं, ते सलामी वगैरे देतील. आणि इथून मी असं वाटतंय मला की इथून डायरेक्ट घरी जावं, कारण की पाऊस आता जो वाढलेला आहे. आणि बघू आता घरी जाऊन एंड करतो, नाही तर मग मी इथूनच राम राम बोल बजरंग बली की जय.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो.
यानंतर काल भैरव गोविंदा पथकाचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
भाई मी विसरून गेलो होतो की क्रांती चौक मध्ये पण दहीहंडी होते.
शिवसेना गोविंदा पथकाचे अध्यक्ष, मी आपणास विनंती करते की आपलं सन्मान चिन्ह घेण्यासाठी मंचावर यायचंय.
सो मी आता आलो, जाता जाता दिसलोय आणि पाऊस बघू शकता तुम्ही. मी तर फुल रेडी आहे भाई, पण पाऊस बघू शकता तुम्ही, पाऊस पण येतोय आणि त्यातल्या त्यात पथक येतात ते बाकी सगळं जाऊ दे, पण इकडे बघा आमच्या
आशिष सरदे सर, आपल्याला विनंती आहे आपलं सन्मान. शिवसेना गोविंदा
चलो अभी आशीष भाऊ सरदे के लिए हाथ उठाओ.
बॅग भाई साहब एक नंबर.
माझे शब्द हे बंदुकीच्या गोळीसारखे असतात. गेली गोळी की गेली.
मातृभूमी थर लावायला सुरुवात करा.
राष्ट्रसेवा गोविंदा पथकाचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
भाई बोलू पण देत नाही राव.
त्यांना विनंती आहे, या पथकाचं थर लावून झाल्यानंतर तुम्ही तयार राहून तुम्ही थर लावावे.
बरं ठीक आहे, मी आता असं म्हणतोय की क्रांती चौक लास्ट आहे आणि याच्या पुढे अजून जर दिसले तर ठीक, नाही तर मी म्हणतोय हा व्लॉग आपण इथे संपूया. आणि जेवढे पण नवीन लोक भेटले असतील, नवीन लोकांनी बघितलं असेल व्लॉग करताना, तर आपण लवकरच एक फॅमिली
विनंती आहे, जो पथक तयार असेल थर लावायला त्यांनी तरी सुरुवात करावी, कारण वेळ कमी आहे.
जागृत हनुमान गोविंदा पथक.
बनवूया. आणि छत्रपती संभाजीनगर कडूनच आहेत मी, तर नवीन असणार तर सबस्क्राईब अँड भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये.
एक मिनिट बंद करा. एक साऊंड बंद करायचं आहे. बाहेरचा साऊंड सगळा बंद करा, फक्त इथला समोरचा मॉनिटर चालू.